नमस्कार, कसे आहे? बरे ना? बरेच असतील, मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असता. लाईक शेअर करत जा. हे बघा, आपल्याला बनवायचे आज ही बटाट्याची भाजी. अगोदर आपण बटाट्याची भाजी करून घेऊ, नंतर मग आपण दुसरा त्या भाजीपासून आपण दुसरा पदार्थ बनवणार आहे. तर हे मी या कोथिंबीरच्या काड्यासहित कोथिंबीर घेतली इथे आणि ह्या 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्या. हे बघा, या 7-8 हिरव्या मिरच्या आहे. आणि हा लसूण घेतला, एक गाठा लसणाचा सोलून घेतला. आणि हे अद्रक घेतलं, 1 इंच आल्याचा तुकडा घेतला. आता आपण हे जाळं मोठं आपण मिक्सरमधून काढून घेऊ. हे बघा, मी असं जाडसर असं करून घेतलं आहे मिक्सरमध्ये आणि हे छान झालेलं आहे. आता आपण या कढई ठेवली आहे. या कढईमध्ये अगदी थोडंसं 1 चमचा तेल टाकलेलं आहे. आता टाकते जिरं आणि हे मोहरी आणि हा कढीपत्ता. आता हे छान झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे चटणी टाकून घेऊ. हे बघा, चटणी टाकून घेतली. आता आपण हे छान याचा कच्चापणा जाईल तोपर्यंत याला छान असा हलवून घेऊ, टाकून घेऊ. माझा चमचा फार छोटा आहे. ही हळद पण टाकली. आता आपण काय करू, हे बटाट्याचं हे बघा हाताने कुच करून घेतलेले आहे. आता आपण हे पण टाकून घेऊ. आणि हे याला आहे ना लोखंडचीच कढई घ्यायची. दुसऱ्या कढईमध्ये तेल पण जास्त टाकायचं नाही. दुसऱ्या कढईमध्ये जर घेतलं तुम्ही ना तर ही भाजी कोरडी होणार नाही. ही भाजीला पाणी सुटायला नको आहे. ही भाजी अगदी कोरडी व्हायला पाहिजे, असं करायचं आहे. या कढईमध्ये जर केलं लोखंडच्या तर ही भाजी कोरडी होईल. दुसऱ्या कढईमध्ये केलं तर मग याला पाणी सुटेल. आपण याच्या चवीनुसार मीठ टाकून घेऊ. हे बघा, आणि हा कोथिंबीर कापलेला आहे, हा पण टाकून घेऊ. आणि याला छान असा एकजीव बघा, छान अशी भाजी झालेली आहे, कोरडी कोरडी, हिला पाणी पण सुटलेलं नाही आहे, कारण ही कढई लोखंडाची आहे. आज तुम्ही पण अशा लोखंडाच्या कढईमध्ये भाजी बनवा आणि छान कोरडी होते. आता आपण गॅस बंद करू. हा गॅस बंद केला आणि हिला थंड होण्यासाठी ठेवू. थंड झालं की मी तुम्हाला दाखवते. भाजी तयार झालेली आहे. बघा, या वाटीने मी एक वाटी आणि 2 चमचे हे पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण अगदी चिमूटभर असा सोडा टाकून देऊ. हा खायचा सोडा आहे, हा चिमूटभर टाकते आणि थोडंसं मीठ टाकून देऊ. हे बघा, जेवढं पीठ आहे ना त्याच्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे मी मीठ टाकलं याच्यात आणि सोडा टाकला. आता याच्यात पाणी किती टाकायचं, हे वाटी भरून पाणी घेतलं, हे वाटी भरून पाणी याच्यात टाकलं मी आणि याला हलवायचं. जास्त पाणी टाकायचं नाही, पतलं करायचं नाही. जेवढं पीठ होतं तेवढंच मी पाणी टाकलं आहे याच्यामध्ये. मीठ, सोडा आणि पाणी एवढंच मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि याच्यात थोडासा आपण ओवा घालू. हे बघा, अगदी थोडासा याच्यात ओवा घालायचा. हे बघा, हे असं असं हातावर करून घ्यायचं आणि असं टाकून घ्यायचं. हे बघा, आणि हे हलवायचं छान. आता याच्यात गाठ राहिलेली नाही आहे आणि हे छान झालेलं आहे. जास्त पतलं बी नाही, जास्त घट्ट बी नाही आणि असं मस्त झालेलं आहे. आता आपण काय करू, हे जे भाजी केलेली आहे ना, हे पीठ बाजूला ठेवून देऊ आणि ही भाजी बनवली आहे ना, हिचे आपण छान असे गोळे तयार करून घेऊ. हे बघा, ही भाजी छान झालेली आहे कोरडी कोरडी आणि हिचे आपण गोळे बनवून घेऊ.
आपल्याला जसे लागले तसे गोळे याचे बनवायचे. हे बघा, हे असे निंबा एवढाले गोळे मी बनवते. हे बघा, गोळे मी बनवते आणि सगळे गोळे बनवून झाले का तुम्हाला दाखवते. असे ब्रेड घेतले आणि या ब्रेडवर हे असं एक एक गोळा एक एक गोळा असं पॅक केलेलं आहे, याच्यावर चोपडून असं व्यवस्थित. हे बघा, हे असं केलेलं आहे. हे सगळं असं चोपडून घ्यायचं आणि छान असं पॅक करायचं. हे आजूबाजूचं व्यवस्थित करून घ्यायचं हे, आणि याच्यावर हे ठेवायचं असं, हे असं दाबायचं मस्त, असं दाबून घ्यायचं. आणि हे दाबून घेतलं म्हणजे याचा कोपरा आहे ना, हा कोपरा पाहायचा आणि या कोपऱ्यानं हे असं कापून घ्यायचं. हे असं कापून घ्यायचं. हे बघा, हे बघा किती छान झालेलं आहे मस्त. हे असं मध्यभागी मस्त करून घ्यायचं. आणि हे आहे ना, हे मी सगळेच असे करून घेतलेले आहे, हे फक्त कापायचे राहिलेले आहे. आता हे कापून कापून हे आहे ना, हे याच्यामध्ये असं बुडवायचं. हे बघा, आणि कढईमध्ये हे असं असं सोडायचं. हे बघा, हे असं करायचं, हे असं करायचं, हे असं करायचं आणि हे कढईमध्ये ना असं व्यवस्थित धरायचं आणि कढईमध्ये असं सोडायचं. हे असे मी हे सगळे तळून घेते आणि तुम्हाला नंतर दाखवते. मस्त. आता मी कापून घेते हे तेल. हे बघा किती छान होते मस्त.
आणि हे पीठ असं प्रत्येक करायच्या वेळेस असं हलवून घ्यायचं. हे जास्त घट्ट झालं आहे आता, याला हलवून घ्यायचं असं छान. हे घट्ट पीठ खाली बसते ना, तर खाली बसून द्यायचं, हलवून घ्यायचं असं छान. आणि हे याच्यामध्ये बुडवून घ्यायचं, हे असं करायचं, असं टाकायचं. असे कढईत बसतील तेवढे टाकून घ्यायचे. याच्यामध्ये दोनच बसतात आणि लवकर हलवायचं नाही, याला होऊ द्यायचं. बनवायला पण सोपे आहे आणि बाहेरचं खाण्यापेक्षा असं घरीच माल मसाला व्यवस्थित टाका आणि घरचंच मुलांना खायला द्या. अशा प्रकारे लोखंडच्या कढईमध्येच भाजी बनवा. त्या हँडलूमच्या कढईमध्ये ती खाली लागून जाते आणि स्टीलच्या कढईमध्ये पण चिटकून जाते, ते बरोबर होत नाही, त्याला पाणी सुटतं आणि पाणी सुटल्यावर मग ते पातळ झालं तर मग याच्यामध्ये पसरून जातं. असं पसरू नाही द्यायचं आणि पातळही होऊ द्यायचं नाही. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे हे तळून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान आणि कुरकुरीत छान झालेले आहे. हे बघा, असे सगळे मी तळून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे मी तुम्हाला हे वडापाव करून दाखवलेले आहे आणि खूप छान झालेले आहे. असे वडापाव तुम्ही पण करा, तुम्ही पण खा. आणि हे जर तुम्हाला आवडले असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ज्याने घंटीचं बटन दाबलं नसणार त्याने घंटीचं बटन दाबा बरं का.